अरे बापरे, हा लाईटीच्या पोलावर चढून काय करू राहिला?
नमस्कार मंडळी.
आज सकाळी भोजनगृहाकडे येऊन बघतो तर हे काय, इडली बनवण्याची रेसिपी चालू होती ना भाऊ. पिठाचं मिश्रण चार कप्प्यात समांतर वाटप करून एकावर एक थर रचून या डब्यात मस्तपैकी पॅक केले आणि चढवली चुलीवर म्हणजे गॅसवर. ही बघा गरमागरम इडली कशी झाली आहे. मग थांबा, तुम्हाला खाऊनच सांगतो. अरे बापरे, चवीला तर लाजवाब, म्हणजे आपल्या भाषेत एक नंबर आहे ना भाऊ. त्यानंतर या पट्ट्या घेऊन आलो भास्कर दादाच्या घरी, कारण त्यांना नवीन मीटर आणि लाईट फिटिंग करायची होती आणि त्यासाठी वायरमन तर पाहिजे ना भाऊ. आणि यामध्ये फक्त आपले संदीप भाऊ एक्सपर्ट आहेत. त्यांनी ITI मध्ये इलेक्ट्रिशियनचा कोर्स केलेला आहे आणि त्यांना इलेक्ट्रिकचा पूर्ण अनुभव आहे. आणि तुम्ही पण वायरमन शिवाय हे काम करू नका बरं का मंडळी. मग पोलावर चढून वायर फिट करून उतरले खाली आणि आली बघा मीटरमध्ये लाईट. तेवढ्यात चहाची मेजवानी आली. आमच्या गावाकडे लहान मोठ्या कार्यक्रमाला चहा तर झालाच पाहिजे, बरोबर आहे ना मंडळी? बोर्ड चेक करून बघितला तर दोन्ही सॉकेटमध्ये लाईट पेटत होती. मग तो बोर्ड खोलून बघितला, तो तर फॉल्टी निघाला आणि दुसरा बोर्ड लावून बघितला, ही बघा पेटली ना भो लाईट. चला मग घ्या तुमच्या भावाला फॉलो करून, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये मंडळी.